पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की पारूला हॉस्पिटलमधून घरी आणलेलं असतं. पारू, आदित्य आणि मारुती त्याच्या घरी असतात. त्यावेळेस पारू मारुतीला म्हणत असते की बा, मला माहिती आहे तुझं माझ्यावर किती प्रेम आहे ती. त्यावेळेस मारुती रागानेच तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, नाही, माझं माझ्या पारूवर प्रेम होतं आणि आता ती माझ्यासाठी मेलेली आहे. हे ऐकून आदित्य आणि पारूला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेस आदित्य म्हणतो की मामा, काय बोलताय हे? त्यावेळेस मारुती म्हणतो की ह्या मालकीनबाई तुमची ठेव आहेत आमच्या घरी, पण आता ही जबाबदारी मला जास्त दिवस काय पेलणार नाही. आणि तेवढ्यातच तिथे अहिल्या आलेली असते आणि अहिल्याने हे ऐकलेलं असतं. त्यावेळेस अहिल्या आवाज देते की मारुती, आणि अहिल्याचा आवाज ऐकून सगळेजण अहिल्याकडे बघत असतात. त्यांना काहीच समजत नसतं की आता हे सगळं अहिल्याने ऐकले की काय असं सगळ्यांना वाटत असतं आणि ते तिघेही खूप घाबरलेले असतात असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.